आमच्या दृष्टीने वैष्णवी सारख्या अनेक महिला प्रत्येक घरामध्ये आहेत, त्या आवाज उठवत नाहीत. कुणी आवाज उठवले तर त्यांची दखल घेतली जात नाहीये, कुणी भीतीनं दबावामुळे तिथपर्यंत पोहोचत नाहीयेत. तर यासाठी ज्या महिलांची तक्रार पोलीस स्टेशनला जाते, महिला आयोगाकडे जाते, तर लाडकी सून अशी कुठली तरी योजना का निवेदन दिलेलं आहे, मागणी केलेली आहे की या सामान्य महिलांना, आवाज उठवणाऱ्या महिलांना चिल्लर म्हणत आहेत, मग या कशासाठी बसलेल्या आहेत? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून ह्यांनी बसलेले आहेत, तर ह्यांना हे अध्यक्षपद कशासाठी दिलेलं आहे? तर आमची मागणी आता आपण बघतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वैष्णवी हगवणे यांचं प्रकरण गाजते. त्यांनी दिनांक 16 मे दिवशी आत्महत्या केलेली आहे सासरच्या त्रासाला कंटाळून. तर ह्याच्यासाठी त्यांना सासरी इतका त्रास होत होता, त्यांची जाऊ आहे मोठी मयुरी जगताप हगवणे म्हणून, तर त्यांनी ह्यापूर्वी महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती, पोलीस स्टेशनला देखील तक्रार केलेली होती की सासरच्या लोकांकडनं त्रास केला जात आहे. परंतु महिला आयोगाने या गोष्टीची दखल घेतली नाही, पोलीस स्टेशनने सुद्धा दखल घेतली नाही आणि दखल न घेतल्यामुळे तिच्या सासरच्या लोकांचं धाडस वाढत गेलं आणि या धाडसामधनच वैष्णवी हगवणे यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि भरपूर त्यांचा त्रास होत होता, त्यांना सासरच्या लोकांनी खूप मानसिक शारीरिक टॉर्चर केलेले, त्रास दिलेले, दोन्ही जावांना भरपूर त्रास दिलेला आहे, हुंड्यासाठी पैशासाठी त्यांचा छळ केलेला आहे. परंतु ज्यावेळेस मयुरी जगताप हगवणे यांनी तक्रार दिलेली होती त्यावेळेसच जर महिला आयोगाने ह्या गोष्टीची तक्रारीची दखल घेतली असती तर कदाचित वैष्णवीचा आज मृत्यू झाला नसता. महिला आयोगाने दखल घेतली नाही. आता ज्यावेळेस आमच्यासारखे सामान्य महिला तक्रार करत आहेत, आवाज उठवत आहेत, तर या रुपालीताई या महिलांना चिल्लर म्हणून उपाधी देत आहेत. तर यासाठी आम्ही इथे आज या ठिकाणी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन दिलेलं आहे, मागणी केलेली आहे की या सामान्य महिलांना, आवाज उठवणाऱ्या महिलांना चिल्लर म्हणत आहेत, मग या कशासाठी बसलेल्या आहेत? राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून ह्यांनी बसलेले आहेत, तर ह्यांना हे अध्यक्षपद कशासाठी दिलेलं आहे? तर महिलांचे प्रश्न, महिलांच्या तक्रारी सोडवण्यासाठी दिलेलं आहे. परंतु ज्यावेळेस आम्ही तक्रारी विचारतोय, जाब विचारतोय, त्यावेळेस ह्यांनी आम्हाला चिल्लर म्हणतायत. मग ह्यांना जर काम करणं होत नाहीये तर ह्यांनी तात्काळ या पदाचा राजीनामा द्यावा. आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे की त्यांचा तात्काळ आपण राजीनामा घ्यावा आणि जी महिलांसाठी काम करणारी व्यक्ती असेल, महिला असेल, अगदी संवेदनशीलपणे त्या महिलाची ह्या ठिकाणी नियुक्ती करण्यात यावी.
जशी लाडकी बहीण योजना आहे महाराष्ट्र राज्यात, तशी लाडकी सून असं काय तर कायदा करावा. ज्या हुंडाबळीमध्ये जे महिला त्यांचा मृत्यू होत आहे, त्यांना त्रास होत आहे, त्यांच्यासाठी लाडकी सून कायदा
नक्कीच करायला पाहिजे. लाडकी सून हा कायदा करायला पाहिजे. नुसतं मध्ये आपण बघितलं की मतदानासाठी लाडकी बहीण म्हणून योजना आणली, मतं मिळेपर्यंत त्यांना 1500 रुपये दिले, 2100 रुपयाचं आमिष दिलं.
पण हे पैसे महत्वाचे नाहीयेत. आमच्या दृष्टीने वैष्णवी सारख्या अनेक महिला प्रत्येक घरामध्ये आहेत, त्या आवाज उठवत नाहीत. कुणी आवाज उठवले तर त्यांची दखल घेतली जात नाहीये, कुणी भीतीनं दबावामुळे तिथपर्यंत पोहोचत नाहीयेत. तर यासाठी ज्या महिलांची तक्रार पोलीस स्टेशनला जाते, महिला आयोगाकडे जाते, तर लाडकी सून अशी कुठली तरी योजना काढून खरंच जर ह्या सरकारला महिलांची मुलींची जर काळजी असेल तर अशी कुठली तरी योजना आणून आणि हे हुंडाबळी असू दे, सासरच्या लोकांचा त्रास असू दे, याच्यावरती एक कठोर कायदा काढावा, ज्या कायद्याचं नाव लाडकी सून योजना असं करावं. आणि तात्काळ जीवाला जीव म्हणजे आज ज्या सुना आहेत, ज्यांना त्या कुणाच्या तरी लेकी सुद्धा आहेत, कुणाच्या बहिणी सुद्धा आहेत, ज्यांना जीव द्यावा लागते, आपले प्राण गमवावे लागतात, तर ज्यांच्यामुळे सासरच्या लोकांमुळे प्राण द्यावे लागतात, तर अशा सासरच्या लोकांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी.
पुन्हा कायद्याचा आता.